महाराजांमुळेच आम्हाला इथे काम करण्याची संधी मिळाली महाराजांमुळे आम्हाला काम मिळालं आणि त्यांच्यामुळे उदयन महाराजांच्यामुळेच मिळाली आणि मला रोजगार मिळालेला नाही त्याच्यामुळे माझं मत उदयन महाराजांनाच सातारा लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि सात तारखेला येत्या सात तारखेला मतदान होणार आहे आता आपण पोचलो आहोत आणीवाडी टोल नाक्यावरती जेणेकरून या टोल नाक्यावरती वेळोवेळी चर्चेचा विषय होत असतो आणि याच माध्यमातून आपण थेट पोचलो आहोत आणि इथल्या नागरिकांचा उत्कल जाणून ना घेणार आहोत कशा पद्धतीने इथे आणवाडी टोल नाक्यावरती काम करतात इथे युवक वर्ग किंवा महिला वर्ग काम करतो ते थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय सांगाल की इथं आपण काम करता गेली किती वर्ष काम करता आणि कशा पद्धतीने तुम्हाला इथं अनुभव येतो चार वर्ष झाले मी इथं काम करतो त्याला अनुभव खूप छान आहे आणि महाराजांनी आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आम्ही महाराजांचे एकदा परत एकदा अभिनंदन करतो महाराजांमुळेच आम्हाला इथे काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल पण महाराजांनाच आमचे मत जाईल महाराजांनी आम्हाला विविध क्षेत्रात इथे भरपूर सुविधा उपलब्ध करून दिल्या शिव रोजगारांसाठी आणि बाहेर एवढं रोजगाराची संधी उपलब्ध नाही आहेत त्यामुळे तो महाराजांची आम्ही परत एकदा हरकतात येईल डेली इथं दोन वर्ष झालं काम करते महाराजांमुळे आम्हाला काम मिळालं आणि आम्हाला रोजगाराची संधी मिळाली त्यांच्यामुळे इथे काम करत आहे याची संधी मला उदयन महाराजांच्या मिळाली आणि मला रोजगार मिळालेला त्याच्यामुळे माझं मत उदयन महाराजांना अजूनही काही विक्रेते आहेत हो। आपल्या बरोबर या टोल नाक्यावरती आणवाडी टोल नाक्यावरती गेले कित्येक वर्ष इथं छोटे मोठे व्यावसायिक इथं काम करतात आणि रोजीरोटी कमवत असतात आपल्याबरोबर काही व्यावसायिक आहेत हे त्यांच्याबरोबर आपण मत जाणून घेऊ काय सांगाल की गेली कित्येक वर्ष इथं तुम्ही काम करता वाहन हे फळं विकता वाहनधारकांना विकता आणि इथं रोजगार करता आणि घरच्यांना थोडस अर्थार्जन करून देता काय सांगाल याबाबत थोडक्यात आम्ही आठ वर्ष झाले तर व्यवसाय करतोय स्ट्रॉबेरीचा आणि प्रत्येक कस्टमरला आनंदी ठेवायचं हे फक्त अवेलेबल कोणामुळे झालं फक्त महाराजांमुळे आमच्यासाठी कारण महाराजांचा सपोर्ट नसेल किंवा या शेतींचा सपोर्ट नसेल तर कोणत्याही प्रकारचा आमचा व्यवसाय चालू शकला नसता इथे तुम्ही काय सांगाल हे रोजगार इथे छोटा मोठा व्यवसाय करत असतात हे म्हणतात आम्ही फक्त महाराजांमुळेच छोटा मोठा व्यवसाय महाराजांमुळे अडचणी आली तरी महाराज आम्हाला प्रत्येक गोष्टीला कुठल्याही गोष्टीला सपोर्ट करतात आणि आमचा व्यवसाय चालतोय प्रत्येक गोष्टीला हे छोटे मोठे व्यावसायिक सांगतात प्रत्येक गोष्टीला महाराज आम्हाला इथं सपोर्ट करतात आणि याच माध्यमातून हे छोटे मोठे व्यावसायिक का हो ना त्यांचा अक्षरशः मानस हा फक्त महाराज आणि यांनी सांगितलं की आम्हाला छोटे मोठे व्यवसाय आणि घर चालवण्यासाठी हे महाराज जबाबदार आहे अजूनही काही व्यापारी आहेत आणि छोटे मोठे व्यावसायिक आहेत या टोल नाक्यावरती स्ट्रॉबेरी विकून आपले अर्थार्जन करतात आणि कुटुंबाचा गाडा हकत असतात काय मत व्यक्त कराल की कशा पद्धतीने गेले किती वर्ष झालं तुम्ही इथे स्ट्रॉबेरीचा व्यवसाय करता येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तुम्ही स्ट्रॉबेरी विकता आणि त्यातनं कुटुंब चालवता फडक्यात काय सांगाल नऊ वर्ष झाले मागील हा व्यवसाय चालला आहे महाराजांमुळे आमचं सगळं खूप चांगलं आहे आणि ह्या ह्या पैशातनं आमचं उदरनिर्वाह चालू आहे उदरनिर्वाह चालू आहे की आम्हाला आमचा उदरनिर्वाह चालतो दहा वर्ष झाल्या आम्ही इथं स्ट्रॉबेरी विक्री ती करतोय आमच्या घरापर्यंत जातो असं काही वाया वगैरे घालवणार नाही आम्ही आणि कुठल्या वाईट मार्गाला सुद्धा इथला एकही पोरगा नाही उलट खूप सहकार्य करतो आम्ही सगळ्यांना ओके या छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी सांगितलं होतं की इथं महाराज लक्ष देतात वेळोवेळी आणि याच माध्यमातून छोटे मोठे व्यावसायिक इथं आपले रोजीरोटी कमवून कुटुंबाचा गाडा हातात असतात कॅमेरामन अशी सहमुकुंदराज काकडे आनेवाडी